पसरवण्याची पद्धत तुमच्याकडे काही वेगळी असेल तर मला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. असं केल्याने सोपं पडतं म्हणून मी नेहमी पोळी पसरवण्यासाठी असंच करत असते. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना आता माहितीच झालेलं आहे की दररोज बारा वाजता न चुकता आपला रेसिपीचा एक छान असा व्हिडिओ येत असतो. अगदी तसंच आज सुद्धा खूप कमी वेळात आणि झटपट छान अशी टेस्टी रेसिपी बनवणार आहे आणि ती म्हणजे बेसन पोळी. कोण याला बेसनाचं धिरडं सुद्धा म्हणतं, कोण बेसन पोळी म्हणतं, आमच्याकडे बेसन पोळी म्हणतात. ही बेसन पोळी जी आहे ते खूप कमी वेळात होते, शिवाय चविष्ट सुद्धा असते. आपल्याला जर कुठे बाहेर जायचं असेल किंवा मुलांना टिफिनला द्यायचं असेल तर आपण ही पटकन बनवू शकतो. चला तर मग झटपट बनणारी चविष्ट अशी बेसन पोळी कशी बनवायची आपण बघूया. बेसन पोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: हिरवी मिरची, लसूण, जिरं, ओवा, हळद, चवीनुसार मीठ आणि बेसन पीठ. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ही जी हिरवी मिरची आहे ती लसूण, जिरं आणि ओवा सोबतच मीठ सुद्धा त्यामध्ये घालायचं आहे आणि आता मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. मिरची छान बारीक झालेली आहे. आता आपण हे जे बेसन पीठ आहे हे बेसन पीठ मी मगाशी चाळून घेतलं होतं. आता हे बेसन पीठ काढून घ्यायचं. त्यासोबतच हिरवी मिरची आणि बारीक वाटलेलं हे पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. हे बऱ्याच वेळा आपण चमच्याने काढत असतो तेव्हा ते व्यवस्थित निघत नाही, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, ते व्यवस्थित असं मिक्स करून मग याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि मग अशी आपण हळद घेतली होती ती हळदसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी एकदम घालायचं नाही, नाहीतर त्याच्या मग जास्त पाणी घातलं की एकदमच ते व्यवस्थित मिक्स होत नाही आणि त्याच्या गुठळ्या होतात. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी हे पीठ छान मिक्स करून घेते. पाणी आपल्याला तोपर्यंत घालायचं जोपर्यंत पीठ जे आहे ते इतपत पातळ झालं पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला घालून घालून घ्यायचं नाहीये. आत्ता तवा पण छान गरम झालेला आहे. आपण तव्यावरती थोडंसं तेल घालूया आणि लगेचच हे जे पीठ आपण मळून घेतलं होतं हे पीठ आपण आत्ता ह्याच्यावरती सोडायचं आणि त्याला अशा प्रकारे पसरवून घ्यायचं. आपण जेव्हा उलटण्याने त्याला पसरवायला जातो तेव्हा ते बऱ्याच वेळा मोडलं जातं, त्यामुळे त्याला आपण असं पसरवून घ्यायचं. आता परत त्याला सगळीकडून तेल टाकून घ्यायचं, ज्यामुळे ही पोळी जी आहे ती खाली चिटकली जात नाही. आपल्याला जेव्हा पलटायची असते तेव्हा ती सहजपणे पलटली जाते. आता दोन मिनिटं ह्याला छान भाजून द्यायचं.
खालच्या बाजूने जेव्हा पोळी पूर्ण भाजलेली असते तेव्हा वरतून असा त्याला रंग येत असतो. मग आपण ही जी पोळी आहे ती लगेच पलटून घ्यायची, ती सहजपणे पलटली जाते. इकडच्या बाजूने सुद्धा तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूने सुद्धा पोळी छान भाजली जाते. आता परत दोन मिनिटं आपण हिला भाजेपर्यंत वाट बघूया. आता खालच्या बाजूने पण आपली पोळी भाजली आहे का हे आपण बघून घेऊया. वाह, मस्त भाजलेली आहे. आता आपण ही पोळी लगेच एका प्लेटामध्ये काढून घेऊयात आणि परत तव्यावर तेल घालायचं आहे आणि अशा प्रकारे दुसरी पोळी सुद्धा लगेच आपल्याला बनवून घ्यायची आहे आणि परत हिला छान असं पसरवून घ्यायचं. पसरवण्याची पद्धत तुमच्याकडे काही वेगळी असेल तर मला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. असं केल्याने सोपं पडतं म्हणून मी नेहमी पोळी पसरवण्यासाठी असंच करत असते. आपल्या या दुसऱ्या पोळीला सुद्धा छान असं वरतून रंग आलेला आहे. याच्यावरून आपल्याला समजतं की पोळी जी आहे ते खालच्या बाजूने छान भाजलेली आहे. आता मस्त पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा रंग आलेला आहे. परत आपण ह्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं, ज्यामुळे खालची बाजू सुद्धा अगदी सहजपणे पलटता येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते चिटकत सुद्धा नाही. आमच्या इकडे याला बेसन पोळी म्हणतात. याच्या व्यतिरिक्त दुसरं काय नाव आहे का, तुमच्याकडे कुठल्या नावाने ओळखलं जातं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर खूप सारे रेसिपीचे व्हिडिओज आलेले आहेत, तुम्ही त्यातले कोणते व्हिडिओज पाहिले आहेत किंवा सगळ्यात जास्त आवडीचा तुमचा व्हिडिओ कोणता आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. किंवा मग तुम्हाला एखादी रेसिपी आवडते आणि तो व्हिडिओ आत्तापर्यंत मी बनवलेलाच नाही, असं एखादा अशी एखादी रेसिपी आहे का जी की मी बनवलेली नाही, तसं मला कमेंटमध्ये सांगा. तो सुद्धा व्हिडिओ मी लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती टाकेल. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत आहेत का, तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. आत्ता आपली पोळी छान भाजत आलेली आहे, मी लगेच त्याला पलटी करून घेते. आता लगेच आपण ही पोळी पलटी करून घेऊयात. वा, मस्त भाजलेली आहे. आता ही सुद्धा पोळी आपण एका प्लेटात काढून घ्यायची. अशा प्रकारे आता सगळ्या पोळ्या मी पटापट बनवून घेते. तर अशा प्रकारे आपले जाळीदार अशी बेसन पोळी जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही ही टिफिनला सुद्धा देऊ शकता, घरी सुद्धा खाऊ शकता. तसं तरी आपण लोणच्यासोबत जर खाल्ली तर खूप छान लागते, पोळी सुद्धा पोळीसोबत सुद्धा खूप छान लागते. नाहीतर मग तुम्ही असंच जरी खाल्लं तरी सुद्धा छान लागते, कारण ह्याच्यामध्ये आपण मग तुम्ही मगाशी बघितलं असेल मिरची, जिरं, लसूण वगैरे सगळं टाकलेलं आहे, त्यामुळे खूप चविष्ट लागतात. शिवाय खूप कमी वेळात होतात. तर तुम्हाला ही झटपट चविष्ट अशी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरात लवकर या आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि तुम्ही सुद्धा नक्की ही रेसिपी आहे ती बनवून बघा. तुम्ही बनवलेल्या ज्या पोळ्या आहेत त्या अशाच जाळीदार झालेल्या आहेत का हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आगळ्या वेगळ्या आणि झटपट चविष्ट होणाऱ्या रेसिपीसोबत दुपारी बारा वाजता.